भाजपचा एक आमदार कार्यक्रम आयोजित करतो. या कार्यक्रमात काँग्रेसच्या Vijay Wadettiwar यांना कार्यक्रम अध्यक्षांचा सन्मान दिला जातो, तर भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळख असणाऱ्या सुधीर मुनगंटीवार यांचं निमंत्रण पत्रिकेत सगळ्यात शेवटी नाव असतं आणि मग सुरू होतं ते कार्यक्रमाचं राजकारण. तर हे राजकारण अखेर येऊन ठेपतं ते सुधीर मुनगंटीवार यांच्या भोवती. Chandrapur चे सुपुत्र व महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री Karmaveer Kannamwar यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सव सोहळ्यादरम्यानची ही घटना. पण प्रश्न फक्त एका कार्यक्रमाचा नाहीये, तर मागील अनेक वेळा मुनगंटीवारांना डावललं गेल्याचं पाहायला मिळालंय. म्हणूनच खरंच सुधीर मुनगंटीवार यांना डावललं का? डावललं तर कोणी डावललं? जोरगेवारांनी की भाजपने? आणि भाजपात कोणाला मुनगंटीवार नकोसे झालेत आणि का, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Chandrapur चे सुपुत्र व महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री Karmaveer Kannamwar यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सव सोहळ्याचे आयोजन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले होते. तर जोरगेवार यांनी आयोजित केलेल्या शतकोत्तर रौप्य महोत्सव सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेत माजी मंत्री तथा Chandrapur चे माजी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे नाव शेवटी टाकण्यात आले होते. तर काँग्रेसच्या Vijay Wadettiwar यांना कार्यक्रम अध्यक्ष हे पद देण्यात आलं. त्यामुळे सुधीर मुनगंटीवार नाराज असल्याच्या चर्चा आहेत. ज्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत सुधीर मुनगंटीवार यांचं नाव अगदी शेवट टाकण्यात आलं, तो कार्यक्रम भाजपा आमदार किशोर जोरगेवार यांनी आयोजित केला होता. त्यामुळे मुद्दामून जोरगेवारांनी सुधीर मुनगंटीवार यांचं नाव निमंत्रण पत्रिकेत शेवटी टाकलं आहे असं बोललं जातंय. ज्याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीवेळी किशोर जोरगेवार यांच्या पक्ष प्रवेशाला व उमेदवारीला सुधीर मुनगंटीवार यांनी केलेला विरोध. 10 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत सतत निष्ठा आणि पक्ष बदलणारे अपक्ष आमदार अशी किशोर जोरगेवार यांची ओळख निर्माण झाली होती. सुधीर मुनगंटीवार यांनी जोरगेवारांच्या पक्षप्रवेश व उमेदवारीला विरोध केला होता. त्याचीच चल मनात ठेवत निमंत्रण पत्रिकेत जोरगेवारांनी सुधीर मुनगंटीवार यांचं नाव सगळ्यात शेवट टाकल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे या कार्यक्रमात सुधीर मुनगंटीवार यांना भाजपने नाही तर जोरगेवारांनी डावललं आहे असं सांगण्यात येतंय. पण प्रश्न हा फक्त एका कार्यक्रमाचा नाहीये. लोकसभेवेळी सुधीर मुनगंटीवारांनी त्यांची लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा नसल्याचं स्पष्ट केलं होतं, तरी सुद्धा पक्षाने त्यांना लोकसभा निवडणुकीचे तिकीट दिले. त्यावेळी सुधीर मुनगंटीवार राज्यात कोणाला नकोसे झाले आहेत अशा चर्चा देखील रंगल्या होत्या. तर त्यानंतर आलेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील मुनगंटीवार यांना भाजपाकडून तिकीट मिळेल का नाही यावर साशंकता व्यक्त केली जात होती. अशातच मुनगंटीवारांना तिकीट मिळालं, ते विजयी देखील झाले. मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते असून देखील त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही आणि आता हा कार्यक्रम? त्यामुळे भाजपा कुठेतरी सुधीर मुनगंटीवार यांना संपवू पाहतीये अशा चर्चा जोर धरत आहेत आणि यामागचं कारण काय आहे ते पाहूयात. सुधीर मुनगंटीवार हे भाजपचाच भाग असून देखील अनेकदा त्यांनी कोणत्याही घटनेवर स्पष्टपणे भूमिका मांडली आहे. तर त्यांच्या या भूमिकांमुळे भाजपा पक्षाला किंवा भाजपच्या नेतृत्वावर त्याचा विपरीत परिणाम होईल का नाही याचा विचार ते करत नव्हते. खास करून 2019 मध्ये भाजपा सेना युती तुटल्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्टपणे याबाबत अनेक वक्तव्ये केली होती आणि सुधीर मुनगंटीवार यांचा हाच स्पष्ट वक्तेपणा भाजपला अडचणीत आणू शकतो म्हणून पक्षाकडून येथूनच त्यांना दुय्यम वागणूक देण्यास सुरुवात झाली असं म्हटलं जातं. दरम्यानच्या काही काळात सुधीर मुनगंटीवार हे सक्रिय राजकारणातून बाहेर असल्याचं पाहायला मिळालं. तर मागील महायुती सरकारमध्ये देखील त्यांना मंत्रिमंडळात कोणतेही महत्त्वाचं मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं आणि लोकसभेला झालेल्या पराभवानंतर सुधीर मुनगंटीवार हे अजूनच राज्याच्या राजकारणातून बाहेर पडत गेले आणि हे सगळं भाजपाकडून जाणीवपूर्वक केलं गेलं, ज्यामागे हेतू एकच होता आणि तो हेतू म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचा राजकारणातील हस्तक्षेप कमी करणे. Chandrapur वारांचा आणि वाघांचा जिल्हा आहे असं वक्तव्य आजच्या सभेत करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील सुधीर मुनगंटीवार नकोसे झाले आहेत अशा चर्चा लोकसभेवेळी चालू होत्या. त्यामुळे सुधीर मुनगंटीवार यांची इच्छा नसताना देखील त्यांना लोकसभा निवडणूक लढवायला लागली होती असं सांगण्यात येतं. तर सध्या महाराष्ट्र भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची फळी पाहिली तर फडणवीस, बावनकुळे, मुनगंटीवार, गडकरी यांसारखे भाजपचे अनेक महत्त्वाचे नेते हे Vidarbha तूनच येतात. त्यामुळे प्रादेशिक समतोल राखण्याच्या दृष्टीने सुधीर मुनगंटीवार यांना साईडलाईन केलं जात आहे असा अंदाज देखील अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतात. मंत्रिमंडळ विस्तारानंतर चर्चेत आलेला मुनगंटीवार यांच्या नाराजीचा मुद्दा हा पुन्हा एकदा या कार्यक्रमामुळे चर्चेत आला आहे. तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला काय वाटतं? खरंच भाजपा सुधीर मुनगंटीवार यांचं राजकारण संपवू पाहतीये का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.